पत्रकार मार्गदर्शक म्हणेन मी सगळे तुम्ही, कारण मार्गदर्शक आहात, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराणी येसुराणी साहेब. खूप छान वाटतंय खरं तर पंढरपूरमध्ये आल्यानंतर आणि दरवर्षी वारीच्या निमित्तानं का होईना पांडुरंगाचं दर्शन घ्यायचंच घ्यायचं असं नावाची एक खूप छान स्क्रिप्ट असलेली फिल्म आज त्या विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना घेऊन येते की या फिल्मला जेवढे कष्ट घेतलेले आहेत ते कष्ट खरंच खूप प्रामाणिक होते आणि त्या कष्टाला खऱ्या अर्थानं यश मिळावं म्हणून मी स्वतः या चित्रपटाची एक मुख्य अभिनेत्री म्हणून, या चित्रपटाचे दिग्दर्शक म्हणून गोविंद वराह सर, की जे साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये तेलुगू, तमिळ, मल्याळम, कन्नडा या विविध फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्यांनी चित्रपट केलेले आहेत आणि आपल्या फिल्मचे, आपल्या चित्रपटाचे म्युझिक डायरेक्टर सागर सर अशी टीम आम्ही आज सगळे संग्रामदादांच्या मदतीनं आज इथे प्रमोशनसाठी आलेलो आहोत. आणि प्रमोशन म्हणण्यापेक्षा मी जास्त असं म्हणेन की पांडुरंगाचे आशीर्वाद घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. 26 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात खूप उत्साहात गुगल आई नावाचा हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे आणि खूप कष्ट आहेत खरं तर, कारण एक मराठी मुलगी म्हणून साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवतीये आणि मराठी चित्रपट आहे, पण तो तसा आपल्या इथे जसा प्रदर्शित होणार आहे तसाच तो हैदराबादमध्ये सुद्धा प्रदर्शित होणार आहे. त्याचा एक शो अमेरिकेत आणि दुबईमध्ये सुद्धा सरांनी आयोजित केलेला आहे. इतका ग्रँड लेवलचा हा मूव्ही आहे आणि तितकेच ग्रँड लेवलचे आम्ही कष्ट घेतलेत, कारण आपल्या महाराष्ट्रातलं वातावरण आणि केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, हैदराबाद इथलं सगळं ॲटमॉस्फिअर मॅच करून ते आम्ही शूटिंग केलं. म्हणजे आता हे जे सॉन्ग आहे मन रंगलंय, की जे सरांनी कंपोज केलं, तर त्याचं शूटिंग जवळजवळ 3500 फूट हाईटवर ते शूटिंग केलं आम्ही, किंवा जिथे सगळे चहाचे वगैरे मळे होते त्या भागात सगळं शूटिंग केलं. सरांनी लोकेशनच्या बाबतीत कुठेच ॲडजस्टमेंट केली नाही. खूप वाईड असं त्यांचं एक व्ह्यू होता, व्हिजन होतं आणि एक महाराष्ट्रात घडलेली स्टोरी की जी हैदराबादमध्ये जाऊन संपते असा एक बेस आहे या स्टोरीचा. आणि गुगल आई हे नाव खरं तर खूप लोकांना असं कॅची वाटतं, खूप इंटरेस्टिंग वाटतं की नक्की काय असेल. तर याचं खूप सिम्पल लॉजिक आहे की जेव्हा आपल्याला काही अडचणी येतात तेव्हा आपण पटकन गुगल करतो. आजकालचं यूथ तर कम्प्लीट गुगलवरच बेस आहे, तर गुगल करतो आणि आपल्याला त्याचं सोल्युशन मिळतं. तसंच त्याच पद्धतीचं एक थोडंसं या चित्रपटात दाखवलेलं आहे की एक प्रॉब्लेम तयार होतो आणि त्याचं सोल्युशन कशा पद्धतीनं ती फॅमिली शोधते आणि तो सगळा एकंदर प्रवास कसा आहे, हे या गुगल आई नावाच्या चित्रपटात आपल्याला बघायला मिळेल.
गुगलवर एखादी गोष्ट आपण सर्च करतो, एक उत्सुकता मनात आपल्या क्रिएट होत असते की बाबा ही गोष्ट आहे का तिथे. तर ही तुमची जी काही कथा असेल, ही कथा पुढं सरकत असताना सायकॉलॉजिकल ऑडियन्स तसाच कनेक्ट होऊन पुढे जाईल असं आपल्याला वाटतं?
सर, या चित्रपटात तेवढंच सायकोलॉजिकल पण जपलेलं आहे. एक सोशल मेसेज आहे, एक मेंटली आणि एक पत्नी आपल्या पतीला जेव्हा अडचण येते किंवा वेळप्रसंगी ती काय करू शकते हे सुद्धा दाखवलेलं आहे. त्यामुळे एक फॅमिली ओरिएंटेड, फॅमिली बेस्ड अशी ही फिल्म आहे आणि तितकीच छान त्या लहान मुलीची सुद्धा गोष्ट आहे. एक सॅड सॉन्ग आहे, एक फॅमिली सॉन्ग आहे, एक लव्ह सॉन्ग आहे. त्यामुळे सरांचा जो प्रयत्न आहे तो पूर्ण फॅमिलीने बघावा हा चित्रपट, कौटुंबिक असा चित्रपट आहे. तितकीच छान लव्ह स्टोरी दाखवलेली आहे. त्यामुळे सगळं जपण्याचा प्रयत्न केला.
साऊथचे कोणी डायरेक्टर शंकर असतील, रेड्डी असतील, रामोजीराव असतील, प्रभाकर असतील, त्यांच्या प्रत्येक चित्रपटाला एक कलात्मक टच असतो. कमर्शियल असतील पण कलात्मक टच असतो. तो हा टच सरांच्या माध्यमातून पाहायला मिळणार.
हो. मी तर खूप म्हणजे मला खूप अभिमान वाटतो स्वतःचा, की इतक्या छान टीमसोबत मला काम करायची संधी मिळाली. म्हणजे साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा साऊथ मध्ये काम करत असताना एक त्यांचं टेक्निकल माइंड खूप वेगळं असतं, त्यांची क्रिएटिव्हिटी खूप वेगळी असते. म्हणजे नो डाऊट मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा तितकेच कष्ट घेतले जातात जितके साऊथमध्ये घेतले जातात. पण थोडंसं टेक्निक वाईज किंवा त्यांचं एक व्हिजन, त्यांची क्रिएटिव्हिटी खूप वेगळी असते. ती मला इथे काम करत असताना अनुभवायला मिळाली. आणि खूप कट टू कट शेड्यूल, म्हणजे 6ला जर शूट स्टार्ट झाला तर ते संध्याकाळी 6ला बंद म्हणजे बंद, दुपारी 1 वाजता ब्रेक म्हणजे ब्रेक, असं एक खूप डिसिप्लिन्ड असलेलं आमचं सगळं शूट होतं आणि शूट करताना खरंच खूप मजा आली.
मॅडम, सुरुवातीला ही.
कुठलाही मुद्दा असेल तरी, पण अभ्यास नसताना किंवा माहिती नसताना त्यावर भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. तर मी आधी सखोल माहिती घेईल आणि मग त्याच्यावर प्रतिक्रिया देईन.
थोडासा वादग्रस्त विषय आहे. विशाळगडाचा विषय आता चालू आहे. अतिक्रमण तिथं होतंय, त्याच्यावर बरंच काय काय चालू आहे. आपल्याला त्याच्याबद्दल काही माहिती आहे का आणि काय त्याच्यावर बोलू इच्छिता का?
खरं सांगायचं प्रामाणिकपणे तर जेव्हा कलाकार कुठलीही एखादी भूमिका साकारत असतो किंवा नवीन प्रोजेक्ट हाती घेतो, तर त्याच्यासाठी 100% देणं हे मला असं वाटतं त्या कलाकाराचं काम असतं आणि ते नक्कीच त्यांनी केलं पाहिजे. तर या फिल्मसाठी जवळजवळ 1 वर्ष आम्ही कष्ट घेत आहोत आणि आता अगदी हत्ती गेलाय आणि शेपूट राहिलाय असा विषय आहे. त्यामुळे 26 जुलैला फिल्म काही घटना चालू आहेत त्याची मी आधी माहिती घेईन. तुम्हा सगळ्यांच्या माध्यमातून आता मला हे सगळे विषय समजत आहेत, पण माहिती घेऊन मी नक्कीच यावर सोशल मीडियावर माझी प्रतिक्रिया मांडेन.
मॅडम, छावा असेल, पानिपत असेल, ऐतिहासिक कादंबरी असेल त्या.
आहे. याचे गाणी खूप अप्रतिम आहेत. मला वैयक्तिक खूप प्रचंड ही गाणी आवडलेली आहेत. आता एक जे सॉन्ग रिलीज झालं ते सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात इतका छान प्रतिसाद आम्हाला मिळतो. टीझर रिलीज झालेला आहे आणि आता काही दिवसात प्रोमो रिलीज होईल. सो माझ्या या आधीच्या भूमिकांसाठी, आधीच्या कामांसाठी तुमचं सगळ्यांचं जे प्रेम लाभलं, जे आशीर्वाद लाभले, तेच प्रेम या आमच्या नवीन आगामी गुगल आई नावाच्या चित्रपटासाठी सुद्धा असंच लाभू देत आणि हीच प्रार्थना घेऊन आज पांडुरंगाचरणी आम्ही दर्शन घेऊ. त्यांच्या पांडुरंगाचरणी सुद्धा हेच मागणं मागू की एक वेगळा प्रयत्न केलेला आहे, एक वेगळे कष्ट घेतलेले आहेत, त्याचं चीज होऊ दे आणि आमच्या या मायबाप रसिक प्रेक्षकांनी तितकीच दाद आम्हाला या चित्रपटासाठी देऊ दे. सो नक्की तुम्ही सुद्धा 26 जुलैला जाऊन थिएटरमध्ये गुगल आई नावाचा चित्रपट नक्की बघा.
तुझ्या इश्कात मन माझ रंगलय रंगलय ग, इश्कात मन माझ रंगलय. Nice.